नमस्कार, आपण पाहताय Sangli News. रक्तदात्याला दहा लाखांचा विमा कवच देणे हा स्तुत्य उपक्रम. विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला स्वतः मंगेश चिवटे यांनी आज भेट दिली. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी व सहकाऱ्यांनी विट्यातील मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये हे दोन दिवसीय रक्तदान शिबिर घेतले आहे. रक्तदान शिबिर भेटीवेळी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, सातारा वैद्यकीय कक्ष संपर्क प्रमुख डॉक्टर धीरज गांधी, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंखे, माजी नगरसेवक अमर शितोळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने राज्यभरात घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरासारखा मोठा सामाजिक उपक्रम राबविण्यात आल्याने राज्यातील रक्ताचा तुटवडा भरून निघणार आहे. या शिबिरांच्या माध्यमातून रुग्णांना उपचारावेळी लागणारे रक्त उपलब्ध होईल. तसेच वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत करण्याचे भाग्य मला लाभले. त्यामुळे गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या आणि रुग्णांच्या आशीर्वादाने मला अजून काम करण्यास बळ मिळते आहे. आरोग्याचे संकट कोणालाही सांगून येत नाही, त्यामुळेच आम्ही या आरोग्यसेवेमध्ये काम करण्यासाठी कायमच तत्पर आहोत. रक्तदान शिबिरात रक्तदात्याला विविध वस्तू दिल्या जातात, परंतु आम्ही एकनाथ हिरक महोत्सवाअंतर्गत एकनाथ रक्तदाता सुरक्षा विमा कवच आणून सर्वसामान्य रक्तदात्याला आधार देण्याचे काम केले आहे. या विमा कवचच्या माध्यमातून त्या रक्तदात्याचा वर्षभरासाठी दहा लाखांचा विमा उतरवला आहे. त्यामुळे त्याच्यावर येणाऱ्या संकटात हे विमा कवच उपयोगी ठरणारे असेल. तसेच डोळ्यांचे डॉक्टर धीरज गांधी यांच्याकडे विट्यातील शालेय विद्यार्थी वर्गांसाठी डोळ्यांची तपासणी शिबिर राबवावे अशी मागणी मंगेश चिवटे यांनी केली. वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांचे विशेष कौतुक करीत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. त्यांचे रुग्णांसाठीचे मदतीचे प्रयत्न पाहून थक्क व्हायला होते, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे.
ज्यांच्यामुळे आज या कार्यक्रमाला शोभा आली आहे, ते या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करण्याच्यासाठी आलेले सर्व रक्तदाते यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया.
आल्यापासून मी बघतोय अनेक नवतरुण या ठिकाणी रक्तदानाच्या साठी पुढे येत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भैयासाहेब की आदरणीय गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब तथा लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा आपण प्रयोग करतोय की जे जे रक्तदाते आज शिंदे साहेबांच्याच उपस्थितीमध्ये आपण चौदा जून जागतिक रक्तदाता दिवसाच्या निमित्ताने आपण एकनाथ रक्तदाता विमा कवच योजना सुरू केली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून जे रक्तदाते रक्तदान करतील त्यांच्यासाठीचा जो आपण भारतीय पोस्ट ऑफिसच्या मध्ये आपण अकाउंट उघडून सातशे रुपयांचा त्यांचा प्रीमियम आहे तो आपण स्वतः त्या ठिकाणी भरत आहोत, त्याची जबाबदारी आपण घेतलेली आहे. आणि तो सातशे रुपयांचा प्रीमियम भरल्यानंतर एका वर्षासाठी त्या रक्तदात्याला भैयासाहेब विमा कवच मिळतं दहा लक्ष रुपयांचं. त्याच्यामुळे देशामध्ये चौदा हजार हॉस्पिटल्समध्ये हे विमा कवच लागू होणार आहे. पाच लक्ष रुपयांच्या पर्यंत त्याला त्या ठिकाणी उपचाराची सुविधा मिळणार आहे. परंतु आरोग्यविषयक संकट हे मित्रांनो सांगून येत नाही आणि म्हणून या ठिकाणी आपण रक्तदाता एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवचच्या माध्यमातून त्या संबंधित जो कोण जो कोणी रक्तदाता या ठिकाणी रक्तदान करण्याला पुढे येईल त्याच्या कुटुंबाची काळजी घेण्याचं, त्याच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम आजपासून या ठिकाणी आपण सुरुवात केली आहे. तरी मला असं वाटतं विटा शहरातील, तालुक्यातील, खानापुरातील जेवढ्या शाळा आहेत त्या शाळातील विद्यार्थ्यांचे देखील डोळ्यांची तपासणी आपण करूयात. या ठिकाणी बसलेले हे सगळे विद्यार्थी उद्याच्या भारताचं भविष्य आहे आणि अनेक वेळेला आपण बघतो या लहान मुलांमध्ये देखील तिरळेपणाचा प्रॉब्लेम असतो आमदार साहेब, मोतीबिंदू किंवा काचबिंदूचे प्रॉब्लेम लहान मुलांमध्ये देखील आढळतात. हल्ली मोबाईलचा स्क्रीन टाइम एवढा वाढलेला आहे <clears throat> विशेषतः विद्यार्थ्यांचा, लहान मुलांचा, त्यामुळे लहान मुलांमध्ये देखील काचबिंदू, रेटिना किंवा मोतीबिंदू सारख्या शस्त्रक्रिया लहान वयातच करण्याची आवश्यकता भासते. आणि म्हणून मी की या लहान मुलांच्या डोळ्यांची तपासणी देखील करणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणून बावीस तारखेला आपण त्या शिबिराची सुरुवात करू की याच गुळवणी साहेबांच्या शाळेमधून जर आपण केली तर या माझ्या बाल सगळ्या मित्रांची, सगळ्या या लहान मुलांची देखील डोळ्यांची तपासणी या ठिकाणी होईल आणि या ठिकाणीच आपण विटा शहरातील सगळ्या नागरिकांना देखील निमंत्रित करू.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त इथं भव्य रक्तदान शिबिर होत आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये तुम्ही भेट दिलेली आहे. काय भावना आहेत, काय वाटतंय आता?
खरं तर राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या आठ वर्षांच्या पूर्वी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आरोग्याचा महायज्ञ सुरू झाला आणि या संपूर्ण राज्यभरामध्ये दहा हजारपेक्षा अधिक रुग्णसेवक, स्वयंसेवक या ठिकाणी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहेत.
आणि याचाच एक भाग म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचा या वर्षीचा साठावा वाढदिवस आम्ही एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरा करत आहोत. आणि नुकताच पंधरा जूनला झालेला माझा वाढदिवस याचा औचित्य साधत आज सांगली जिल्ह्यातल्या विटामध्ये भव्य अशा रक्तदान शिबिराचं दोन दिवसीय आयोजन करण्यात आलेलं आहे. मला खात्री आहे की दोनशे पेक्षा अधिक रक्तदाते या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळेला आपण बघतो की रक्तदात्यांना वेगवेगळं आमिष दाखवलं जातं, कुठं पेनड्राईव्ह दे, कुठल्या पद्धतीनं बॅग वगैरे दे, परंतु आपण प्रथमच रक्तदात्यांचा विचार करून एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवच योजना या रक्तदात्यांच्यासाठी आणलेली आहे आणि या रक्तदात्यांना आपण दहा लक्ष रुपयांचा विमा कवच देत आहोत. यामध्ये पाच लक्ष रुपयांच्या पर्यंत अपघाती विमा आहे आणि अपघाती मृत्यू झाल्यास दहा लक्ष रुपये रक्तदात्यांना मिळतात. मला वाटतंय खूप अनोखा प्रोग्राम आपण या शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेत आहोत. आणि विट्यामधील या उपक्रमाबद्दल मी आमचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य गौरवजी गुळवणी असतील, त्यांचे सगळे सहकारी निखिलजी आणि सगळं सर्व त्यांचे सहकार्य असतील, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
वैद्यकीय मदत कक्षातून या सांगली जिल्ह्यासाठी आतापर्यंत आपण कोणत्या प्रकारे मदत केलेली आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
यापूर्वी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून काम करत असताना संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये विशेषतः वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आपण रुग्णांची सेवा केली आहे. त्यासोबतच रक्तदान शिबिरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण लोकांचे प्राण वाचवण्यास देखील मदत केलेली आहे. कोणाला बेड लागला, कोणाला ॲम्ब्युलन्स लागली, कोणाला शववाहिका लागली, कोणाला कसल्याही पद्धतीनं वैद्यकीय मदत लागली, कोणाचं बिल माफ करायचं आहे तर आमचे गौरव गुळवणी सतत सतर्क असतात आणि संबंधित रुग्णांना मदत करण्याचा आपण प्रयत्न करतो. या पद्धतीनं गेल्या आठ वर्षांच्या पासून आरोग्याचा महायज्ञ सुरू आहे आणि येणाऱ्या काळात देखील एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आरोग्याचा महायज्ञ सुरूच राहील.
अजून काही नवीन योजना किंवा या वैद्यकीय मदत कक्षामध्ये काय ऍड होणार आहेत का? अजून काही जे उपचार आहेत?
ही सध्या तर आम्ही ही एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवच योजना संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चांगल्या पद्धतीनं पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यासोबतच आता आम्ही एक अवयवदानाची चळवळ सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण प्रामुख्यानं अवयवदान जनजागृती करत आहोत आणि त्यासोबतच आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशनमधील जे जे स्वयंसेवक आहेत त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी अवयवदानाचा फॉर्म भरणं आवश्यक आहे. अवयवदानाचा फॉर्म भरला नाही तर आपण त्यांना पदावरनं निष्कासित करतो. आम्ही स्वतःपासून याची सुरुवात केलेली आहे. मी असेल, गौरव असेल, इथं उपस्थित सगळ्या सहकाऱ्यांनी अवयवदानाचा फॉर्म भरलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त या अवयवदान चळवळीच्यासाठी आपण पुढे यायला हवं आणि अवयवदानाचा फॉर्म भरायला हवा.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.